मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक हारून खान आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका ज्योती हारून खान यांनी ठाणे शहरातील किसननगर 2 येथील शिवसेना शाखेत शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनीही शिंदे गटात प्रवेश केला. यावेळेला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक आणि प्रवक्ते नरेश म्हस्के आणि शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेला शिंदे म्हणाले की हारून खान यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला असून त्यांच्या आधीही 5 मुस्लिम नगरसेवक शिवसेनेवर त्यांनी विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केलाय. शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष असे मिळून ही संख्या 50 50 नगरसेवकांच्या वर गेली आहे. मुंबई महापालिकेत आपला दवाखाना असो किंवा सध्या सुरू असलेल्या संपूर्ण स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून हे शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. 1000 टँकर्सच्या माध्यमातून एक दिवसाआड मुंबईतील रस्ते स्वच्छ करून धुतले जात आहेत. मी स्वतः या अभियानात सहभागी होऊन पालिका अधिकाऱ्यांकडून हे काम करून घेतोय. पावसाळ्यात स्वतः नालेसफाईची पाहणी केल्यानं यंदा रस्त्यावर पाणी साचल्याच्या फारशा तक्रारी आल्या नाहीत. दरम्यान तुमच्या परिसरातील रुग्णालय असो किंवा रखडलेले SRAचे प्रकल्प असो, ते शासनाच्या वतीनं सर्व यंत्रणा एकत्र आणून मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जाणार असून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत आणण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर त्यांनी ठाणे महापालिकेच्या वतीनं किसननगर 2 परिसरात तयार करण्यात आलेल्या श्री समर्थ वाहनतळाचं लोकार्पण केलं. या एलिव्हेटेड पार्किंग वाहनतळामुळे शहरातील दाटीवाटीनं वसलेल्या परिसरात येणाऱ्या वाहनांना पार्किंगची सुविधा उपलब्ध होणार आहे.